काय होतंय, जरा उशीर झालाय आणि आमच्या घरचे जे आहेत ना सगळ्या फॅमिली, चौघांच्या चार फॅमिली, त्यांनी फक्त याला उशीर केला. म्हणजे उरकानात मेकअप मेकअप चालला होता.
आवरायला.
म्हणजे म्हणतात ना बायकांचं कधी उरकत नसतं, तसं त्यांचं काय उरकलं नाही.
हम्म.
चाललो बीचकडे आता, समुद्र जवळ आहे. समुद्राच्या लाटाचा आवाज यायला लागला नुसता असा. आवाज येतो कानावर पडलाय. पाठीमाग दिसतंय का त्यांचा लुक? वा, चला. आमची बायको काय कुठं आहे यात? अं, दिसले दिसले.
तर मित्रांनो, मागं दिसतात आमच्या आता चौघांच्या चार बायका आहेत. आम्ही तर बायका आणल्यात, पण ही व्हिडिओ बघितल्यानंतर जे आपल्या घरच्या सगळ्या कोणाच्या वहिनी असतील ना, त्यांनी बी आपल्या आपल्या नवऱ्याला भांडा आणि चालू करा. चला बीच, चला बीच, चला बीच.
हेडफोन लागतोय आणि आधी हाती बटन चालू करायचं आणि बोलायचं असतं.
हम्म.
हो ना. तुला कसं वहिनीने, तू म्हणजे तू वहिनीला म्हणला का वहिनी तुला आणलं?
मला म्हणले कधी मी आयुष्यात समुद्रच बघितला नाही, चल म्हणलं तुमची इच्छा पूर्ण करतो.
बरं बरं
हम्म म्हणून म्हणलं चला, म्हणून म्हणलं फॅमिली ट्रिप काढूयाच म्हणलं.
बरं
प्रत्येक वेळेस आपण पोरं पोरं येतोय, कधी तर आपल्या बायकांना न्यावं फिरायला.
बर, हा बर, यस, एकदम लाखातलं बोला.
आहे का? हम्म.
तुझं काय म्हणजे बायकोनं तुला लय प्रेस केला का तू बायकोला प्रेस केला?
माझं काय ना,
चल मग.
पहिल्यांदा लग्नात सुद्धा एवढा खर्च मी कधी केला नाही बायकोला.
आ वा, हा
आता ह्या ट्रिपला सगळ्यात जास्त खर्च मी बायको केलेला आहे, लक्षात घ्या. सँडल सुद्धा बायकोला कधी घेतला नव्हता लग्नानंतर, चप्पलच घेतली होती.
बरं. हम्म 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 हम्म
आता सँडल घेतलाय, बूट घेतलाय, जीन्सची पॅन्ट कधी बायकोनं घातली नव्हती, आता पहिल्यांदा घातलेली आहे.
हम्म हम्म हम्म. अय पिली इकडून ये. चला. अरे आमच्या घरची कुठे विसरली? थांबा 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 थांबा. पिल्या कुठे? इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ.
हम्म.
का काय करतोय?
गप, गप. दादा तो गॉगल कसला भारी आहे बघ, ह्यात आहे का कसला गॉगल आहे का बघ, आहे का?
ओय काय झालंय?
हम्म. अरे ह्यो चांगला आहे तरी ह्याला.
हा यो कसला भारी गॉगल काय ह्याच्याकडे गॉगल मिळतो का कुठं?
दादा ह्यात गॉगल आहे का तरी कसला? गाड्यावर धुराळा सगळा बसला त्याच्यावर. चल. हम्म. हम्म, धुराळा बसला त्याच्यावर.
थांबा थांबा थांबा. अक्षय थांब, दिवस मावळाला ह्याच्यातच. काय यांचं चाललंय गॉगल? वा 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 वा, अ, खरंच हे बघा बायको बघा आता दिसले. हा कसा आहे लुक? वा वा
लय महाग येणार. बघू जरा. निल्या दोन गॉगल बारक.
यार चला.
कुठला
टोपी घाल की. टोपी कुठे आहे?
शंभर रुपयाला आहे का गॉगल बघू.
ए यार चला, ए निलेश चला.
काका तुम्ही व्हिडिओ काढता?
ठीक आहे, मग ब्लॉग बनवतोय. अं, मला सांग, तुला इकडे यायचं कोणी सांगितलं? काका म्हणले,
काकांनी सांगितलं आणि काकूनी सांगितलं.
काकू आणि ते दोघं म्हणले.
हा.
आणि इकडे इकडे वहिनी, मला सांगा, अं, तुम्ही इकडे कोकणात यायचं ठरवलंय कसं नेमकं?
तुला घे, तुला कोणाला घ्यायचं?
म्हणजे निलेशने तुम्हाला म्हणलं का निलेशने तुम्ही म्हणलात
त्यांनी मला सांगितलं.
कोकणात जायचं म्हणून?
हो.
बरं चला
नाही हो.
चला चला.
अरे बाबू चला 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 इथं राहता तुम्ही गॉगल ओके.
चल आपल्या सेल्फी घ्या ना. सेल्फी घ्या, चला आपल्या चौकात.
चष्मा आणलाच नाही चष्मा ठेवायचा मग काय अडचण.
आहे ठेवलाय पर्सन.
आणि ओय
काय झालं?
समुद्र
त्याच्यासाठी तर हे आणलंय. ते कॅरी बॅग आणायला पाहिजे होती याच्यासाठी. आहे का नाही? एवढं आणू परत.
कॅरी बॅग म्हण किंवा काय म्हण,
अहो ते बाथरूम मध्ये एक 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 जणाला जायचं म्हणलं किती वेळ? सगळ्यात पहिल्यांदा मी गेलते.
जास्त वेळ लागतो. चला मित्रांनो, आलोय समुद्र किनारे, आलोय आलोय आलोय.
चला आंघोळ करायला.
पिल्या तिकडे चपल्या तिथं काढ रे. आपल्या चपल्या सगळ्या तिथे कुठे गेली पाहिजे?
काय बाबा? हो का इकडे?
ए दोन मिनिट धरी.
माझा व्हिडिओ काढायचा आहे.
हा धर की, दोन मिनिट धरी जरा, मला जाऊन पाहून येऊ दे तिकडे दोन मिनिटात. हा कानाकडं
ह्याला किस्सा आहे का तुमच्या? मग ह्याच्यात ठेवतं का पोवायचंय?
काय नाही, मला पाण्यात जायचं.
बरं एक मिनिट जरा मला हे मोबाईल मध्ये ठेवू द्या.
चला मित्रांनो, आतमध्ये चाललोय आता, समाजामध्ये पाण्यामध्ये चाललोय आता. इकडं ह्याच्यामध्ये पोहायला चाललोय. तू जोड गेलेली दिसती. चला चला चला, पळत चला, मौज मजा करायला चला. चाललोय तिकडं. ए चल पळस.
मोबाईल पडेल,
ओय, लय मोठी लाट आली.
मोबाईल स्टिक बंद पडेल.
हा, आपल्या दोघांचं आपल्या दोघांचं.
आता मोबाईल नीट झाला, मोबाईल नीट झाला.
हा
फोटो बिटो काढायचं तर तोपर्यंत भिजूनच बसला.
काय कुठं काढ
चला की रील तिकडे करू बाहेर.
हॅलो हॅलो, आ कुठं झालाय? वा ए पिल्या, आता पिल्या, ए पिल्या इकडे बस इकडे. अरे बस. आ अरे इकडे की इकडे बघ. कसं वाटतंय? लय भारी वाटतंय का? लय भारी वाटतंय? नाही भारी वाटत नाही. आज बाबा कुठे गेला? बाबा कुठं आहे? यायला पिला पण टाकला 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 पिला टाकला पिला टाकला पिला टाकला. आ
दादा मोबाईल जपला.
आता काय?
हा दादा फोटो.
हा. ए, रील बनव.
मारायला लागला पोहायचं कधी भेटलं.
दादा हे कोण तुम्हाला पाच जणांचं इकडे.
हा,
बघा त्यांच्या पोट बघा. त्यांच्या पोट बघा.
चला इकडे पोच बघा, पोच. काय त्याच्या आईला पोच आहे त्या काय?
हा?
ए यार, हा रॅबन टाका. रॅबन कुठे गेला?
आपण कुठे आपल्याला
वहिनीने रॅबन टाकला इकडे वहिनीने. ए यार, हा वहिनी, रॅबन कुठे आहे? रॅबन टाका, रॅबन.
लावला लावला लावला. ए योगिता, फोटो काढायला ये ना.
ए, अर्धी व्हिडिओ बनवा चला का?
ए, ये फोटो काढा.
हे सगळ्यांचा आता ग्रुप फोटो झाला काढा.
हा, एक फोन तिला कुठे आहे?
उद्या
तिला बघा,
अरे सगळ्याचा ग्रुप फोटो काढा. तिकडं दादा इकडून काढला तर चांगला येतोय, इकडे सगळा काळा पडतोय.
तिला कुठं?
एक त्याला दे, शौर्याला दे, इकडे दे.
इकडं इकडं
ला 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 ला.
तिच्याकडे हा चौकीचा काढा. दादाचं सारखं खाली पाण्यात बसून कार्यक्रम काय.
ए,
पाणी तोंडात, पाणी तोंडात.
मोबाईल जपा, मोबाईल
ए बर हा, ए राव उभा.
ला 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 ला. इकडे ए,
म्हणजे
वा वा वा. ते कुठं चालला तो?
असं काढा, पाठवून काढा आमच्या पाठ.
पाठीमाग. हा तो फ्लॅश होत्या.
गॉगल टाकतो जरा. पिल्या, ए, इकडे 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 इकडे.
हा काढा काढा, नाही काय प्रॉब्लेम. पुढे काढा, माग काढा.
अरे बस, इकडे आपण घे. अरे सगळे दिसत, सगळे सगळे दिसत.
काय पुढे
खिशात टाक ना.
हा, सगळं पाणी येतंय काय बघा तिला.
काढतो.
ए या दोघे पटकन या, पटकन या, पटकन या.
ए फोटो काढा कदम साहेब.
Atul training join कर.
कुठनं काढतोय फोटो?
काय फोटो?
अतुल उठ, ट्रेनिंग जॉईन कर. अतुल उठ, ट्रेनिंग.
गजर वाजला. अतुल उठ, ट्रेनिंग जॉईन कर.
हा
अतुल उठ, ट्रेनिंग जॉईन कर.
कोण करतोय?
पाय सरकतात वाळू ना. आता हे मजा बघायची. अय पिल्या बड्या, ए मोबाईल दिसतील. मोबाईल कुठे आहे? मोबाईल तुझ्याकडे आहे. मोबाईल म्हणा. ए तिथे एकटीच काय तू एकटीच खेळती, एकटीच चाललंय. बाय तू शूटिंग आहे माझी तर दोन मिनिट. हा शूटिंग हा फक्त सोडायचं नाही.
हा
मौज मजा जरा होती थोडीशी. आ, चला मित्रांनो थोडं पाण्यात जातो जरा खोल.
हा
ओके ओके.
ओके.
वा वा
स्टॉप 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 स्टॉप. हा हा मागे मागे सर मागे. हा ओके.
ओके. ए पिल्या इकडे ये.
हाय हाय हाय. आपण तिथं इथं आले सर.
ए निलेश
हॅलो.
पिल्या इकडे.
तुला नाही तुला नाही तुला नाही.
पिल्या पिल्या ए पिल्या तिला बसला का?
हा
वन.
माझा हात दुखायला लागला.
ए, वागा तिथल्या पकडा.
जर
अरे, अरे, मासा पकडायचा आम्हाला.
मासा आहे, खेकडा कुठे आहे? मासा कुठे आहे?
जरा जरा सापडला सापडला.
जा जा जा.
त्याला चांगलं पोहा येतं या पाण्यात.
गॉगल पडेल, गॉगल पडेल.
ए जर हात लय अवघडायला लागला तरी बाळाला बाळाला धर.
गॉगल घालावला आमच्या बायकोनं.
बाळाला धर.
बरोबर चला.
हा, हात दुखायला लागला.
घाबरतंय बघा.
मासा कुठे आहे मासा? पाणी बुडतंय मोबाईल वर. ओ सापडला का मासा? सापडला का
पिल्यांना बुडवला.
मासा? सापडला का मासा?
मासा गावला का?
सापडला का?
नाही.
हा सापडला का?
वागल रे.
आता आता होता आता.
माझा ऐके पण दिलं का?
हाय, आम्ही बीच वर आलोय. आम्ही
बाबे बाबा काय काय हाय
ए, अक्षरा.
हाय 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 पप्पा,
हाय बाबा हाय.
हाय पप्पा.
चला चला हो जरा जरा चला.
मला व्हिडिओ व्हिडिओ काढायचे, फोटो
अगं, मग ही व्हिडिओ चालू आहे तो.
असं असते.
हा बोल.
तिकडे बाहेर चला तू, चला तिकडे.
एवढं झालं त्या कोळ्यात जर कोरड्या राहणार ते. अट नाही, जबरदस्त पोच पोच बघा, लगेच पाय बदलायचा नाही तर वाळू सरकते.
तसं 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 एक काढू आपण.
हा ए दीदी इकडे, ए इकडे. हा फोटो काढ.
त्याला चावं वाटतो या
हा
भाऊजी, आपला एक रेल हे घ्या ना, ग्रुप फोटो घेऊ ना, घ्या ना पोरांना द्या. कॅरी बॅग आणायला पाहिजे पाण्यात पाय गेली वाहून ते.
यार
होय का?
हे तुझा मोबाईल कुठं आरती?
माझा
तर मोबाईल चला जावा तुम्ही, आलो पाहून आता दादा.
तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ बीचवरचा? आता आपण मी तुम्हाला सारखे व्हिडिओ आता बीचचे टाकणार आहेत. आणि व्हिडिओ कसा वाटतो, व्हिडिओ आवडत असेल तर नक्कीच माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.